मुसळधार पावसामुळे वणी येथील वेकोलिच्या निलजई खाणीत सोमवारी सायंकाळी 5:30 वाजता मोठा अपघात घडलाय. उकणीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत असलेला ओबी टील अचानक कोसळला. या ढिगाऱ्याने रस्ता व्यापला आणि त्याचवेळी रस्त्यावरून जात असलेली स्कॉर्पिओ कार आणि 18 चाकी ट्रक पूर्णपणे मातीखाली गाडली गेली. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेची छायाचित्रे व व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या मते स्कॉर्पिओमध्ये बसलेले उकणी गावातील 4 युवक मागच्या दरवाजातून कसाबसा बाहेर पडलेत आणि त्यांनी प्राण वाचवलेत. मात्र त्यांची गाडी पूर्णपणे मातीखाली दबली. तर मलब्यात अडकलेला 18 चाकी ट्रक वंदना ट्रान्सपोर्ट कंपनीची असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामुळे निलजई घुग्गुस मार्ग पूर्णपणे बंद झाला असून दुसऱ्या पाळीत काम संपवून घरी जाणाऱ्या वेकोली कर्मचाऱ्यांना अन्य मार्गाने बसद्वारे पाठवण्याची वेळ आली. सध्या मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली आहेत. अपघातानंतर वेकोली व्यवस्थापनाने युद्धपातळीवर मदतकार्य सुरू केले. भारी यंत्रसामग्रीच्या साहाय्याने मलबा हटवण्याचे काम सुरू असून अधिकारी मार्ग लवकरच सुरू करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र मुसळधार पावसामुळे मदत कार्यात अडथळे येत आहेत. विशेष म्हणजे हा अपघात शिरपूर पोलीस स्टेशन हद्दीत घडला असला तरी वेकोली प्रशासनाने पोलिसांना त्वरित माहिती दिली नाही. जीवितहानी टळली असली तरी 2 वाहने ढिगाऱ्याखाली गेल्यानंतरही अपघात दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामुळे परिसरात संताप व्यक्त होत आहे.